सौरभ शिंदे फाउंडेशनचा राज गरबा कार्यक्रमाला नागरिकांची आलोट गर्दी श्री गुरुदत्त सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसाई युवा प्रतिष्ठान सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने खेळाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला राजकारणी समाजसेवक तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावत आयोजकांना शुभेच्छा देत गरब्याचा आनंद लुटला हे या कार्यक्रमाचे तिसरे वर्ष आहे सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दहीहंडी गरबा यांसारखे सांस्कृतिक तसेच मनोरंजन कार्यक्रम प्रत्येक वेळी आयोजित केले जातात खरं म्हणजे एवढ्या पावसात कोण मी सगळीकडे बघितलं पण तुमचा भारी आहे बाबा हे दांडिया माणूस पण तुमचा भारी आहे डाडीवाला आहे आणि शिंदे शिंदे क्या बात शिंदे आहे ना आणि म्हणून शिंदे चांगले लोक असतात सज्जन असतात अर्धे लोक कमी झाले तरी मैदान फुल आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो एकंदरीत नवरात्रीमध्ये सगळ्या लोकांमध्ये नव चैतन्य होण्याकरता गरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो दांडी असेल गरबा असेल सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल दही असेल कारण तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो एक संघामध्ये एक देवने देवने, देवारत, देवारत, करुण आस्ते, करुण आस्ते, काम सगळ्या कार्यामध्ये उत्फूर्तपणे भाग घेतात एकजूट ठेवण्याकरता हे उत्सव राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो जेणेकरून सगळे युवा असतील तरुण असतील तरुणी असतील सगळे जे कार्यकर्ते उत्फूर्तपणे काम करून त्या सेवा करते अजून कार्य बाकी आहे ही आता सुरुवात तर आहे कारण संस्कृती तसेच वैद्यकीय वगैरे अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे आमच्या इकडे आम राजकारण कमी आणि सामाजिक कार्य जास्त हा आम्ही एक वसा उचललेला आहे त्यानुसार काम करत नाही